अठरा जुलै दोन हजार सात सकाळची वेळ होती. पंचावन्न वर्षांची Barbara Bolick आपल्या नवऱ्यासोबत कार्ल बोलिक सोबत अमेरिकेतील मॉन्टाना एरियाजवळ राहायची. लहानपणापासून तिने बऱ्याच पर्वतांवर सर केली होती, त्यामुळे ती एक स्किल्ड माउंटेनियर होती. यावेळेस म्हणजे अठरा जुलैला ती बेअर क्रीक आणि लूप ट्रेल या माउंटनवर चढाईसाठी निघाली होती. ती घरी बॅगपॅक करत होती. तिने बॅगमध्ये थोडं खायला घेतलं, पाण्याची बॉटल घेतली, एक जोडी कपडे घेतले. तेवढ्यात कार्लने बार्बराला विचारलं, रिव्हॉल्वर घेतली? ती त्यावर हो म्हणाली. तिने सांगायच्या आधीच तिने तीनशे सत्तावन्न मॅग्नम रिव्हॉल्वर बॅगमध्ये भरली होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रिव्हॉल्वर कशाला? तर मॉन्टानाच्या पर्वतांमध्ये काळे आणि ग्रिझली बेअर्स म्हणजेच अस्वल असतात, जे माणसांवर हल्ला करू शकतात. म्हणून कार्ल बार्बराला नेहमी रिव्हॉल्वर सोबत घेतलीस का अशी आठवण करतो. तेव्हाच कार्लची बहीण डोना आणि तिचा नवरा जिम बार्बराच्या घरी आले. बार्बरानेच त्यांना इन्व्हाइट केलं होतं. त्या दोघांनी कधीच बेअर क्रीक आणि लूप ट्रेलची सर केली नव्हती आणि बार्बरा याआधी तिथे बरेचदा सर करून आली होती. म्हणून बार्बराने ठरवलं की या दोघांना आज बेअर क्रीक आणि लूप ट्रेलचं सौंदर्य दाखवू. कार्लला काम होतं म्हणून तो त्यांच्यासोबत जाणार नव्हता आणि डोनाला रात्री जरा जास्तच झाली होती, म्हणून मग तिने सुद्धा चढाईला यायला नकार दिला. शेवटी फक्त बार्बरा आणि जिम दोघेच ट्रेकवर जायला निघाले. तिने कार्लला मिठी मारली आणि निघाली. पण कार्लला काय माहित होतं की ही मिठी कदाचित शेवटची मिठी असेल. पण असं का? तिचं नंतर काय झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर बेअर क्रीक आणि लूप ट्रेल बार्बराच्या घरापासून कारने वीस मिनिटांच्या अंतरावर होतं. पण रस्त्यात पूल दुरुस्तीचं काम सुरू होतं, म्हणून मग त्यांनी गाडी तिथेच सोडली आणि पुढे चालत गेले. दोघेही स्पॉट जवळ पोहोचले आणि चढाई सुरू केली. पण हा ट्रेल इतका सोपा होता की चढाई दरम्यान दोन तरुण त्यांच्या बाजूने जोरात धावत गेले, जसं काही त्यांच्यात रेसिंगच लागली होती. बार्बरा आणि जिमने ते इग्नोर केलं आणि ते चालायला लागले. दोन तीन तासात ते शिखरावर पोहोचले. जिमला लोकेशन खूपच आवडलं होतं. मग त्यांनी जेवण केलं, अर्धा तास टाइमपास केला. ती दोन तरुण मुलं त्यांना परत तिथेच भेटली. त्यांच्यासोबत त्यांनी गप्पा मारल्या. नंतर ते परत निघाले. बार्बरा पुढे आणि जिम तिच्यापासून मागे चालत होता. दोघांमध्ये फक्त दहा बारा पावलांचं अंतर होतं. दोघे स्लोप जवळ पोहोचले आणि जिमने जस्ट मागे वळून पाहिलं. जवळपास पंचेचाळीस सेकंद आजूबाजूला बघत होता आणि परत पुढे वळला. पण समोर बघतो तर काय, बार्बरा गायब होती. जिमला वाटलं ती भंकस करते आणि कुठेतरी जाऊन लपलीये. त्याने तिला हाका मारल्या, पण काहीच रिस्पॉन्स आला नाही. हा ओपन एरिया होता, दाट झाडी नव्हती, तरीही जिमने तिला सगळीकडे शोधलं, पण बार्बरा काही सापडली नाही. तो घाबरला. तिला हाका मारत तो खाली धावला. त्याला वाटलं ती खाली पोहोचली असेल, पण पूल दुरुस्ती करणाऱ्या कामगारांनी सांगितलं की त्याने कोणत्याच बाईला इथे येताना पाहिलं नाही.
जिम परत कार जवळ गेला, पण तिथेही ती नव्हती. जिमने कार्ल आणि पोलिसांना फोन करून सांगितलं. कार्ल आणि डोना लगेचच तिथे पोहोचले. पोलीसही तिथे आले. सगळ्यांना भीती होती की कदाचित बेअरने तिच्यावर हल्ला केला असेल, पण जिम म्हणाला, तसं असतं तर मला काहीतरी आवाज आला असता, ती माझ्या समोरच होती. पोलीस, कार्ल, डोना आणि अनेक मित्रांनी बार्बराचा शोध सुरू केला. Search dogs, helicopter, infrared technology सगळंच यूज केलं, पण बार्बराचा कुठेच पत्ता नव्हता. ना तिचे कपडे, ना पावलांचे ठसे, काहीच सापडलं नाही. जसं काही ती हवेत मिसळून गेली. ते कुठेच सापडत नाही म्हणून पोलिसांनी जिमवर संशय घेतला. त्याची कसून चौकशी केली. लाय डिटेक्टर टेस्टही केली गेली, पण त्या टेस्टमध्ये कळलं की जिम खरं बोलत होता. मग त्याच्या बाजूने पळत गेलेल्या दोन तरुणांचाही शोध घेतला गेला, पण तेही सापडले नाही. बार्बराचं नक्की काय झालं, ती कुठे गायब झाली हे अठरा वर्ष झाली कोणालाच कळलं नाही. तिचं गायब होणं हे रहस्यच राहिलं. कार्ल बरीच वर्ष तिथे जायचा आणि बार्बराचा शोध घ्यायचा. यातच त्याची तब्येत इतकी खराब झाली की दोन हजार एकवीस मध्ये कार्ल कॅन्सरने मेला. पण इतक्या वर्षात बार्बराची साधी हाडं सुद्धा सापडली नाहीत आणि बार्बरा हवेत गायब कशी झाली हे रहस्यच राहिलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.